राम राम मंडळी, मी सविता पाटील, Savitapatilahiraniमा तुमचं स्वागत छे. तर देखा आज नागलीना पापड बनाडत आपण. तर एकच नंबर पापड तयार झाल्यात देखील मस्त आणि कडक झाल्यात मस्त, कारण आज पहिलाच दिवस होतात आणि वातावरण पण मस्त होतं आज. तर मस्त पापड झाल्यात आणि कलरही सुंदर उन्हा मस्त. तर आठ दहा दिवसपासून आराम होता. आराम म्हणजे किरकोळ कामे चालू होतात आपला वावरणा, पण आज पापडेच बनाडत आज डायरेक्ट. आज काही आराम नव्हता, आज भरपूर काम होतं. मी तुम्हाला समोरला कॅमेरा मी दाखवस. तरी देखील मस्त पापड तयार होईल तस, एकच नंबर पापड तयार होईल तस. कलर देखील या मस्त पापड होईल तस. आणि समोर आपलं फार्म हाऊस. आणि आता संध्याकाळ वाजले पाच वाजता, आता ते सूर्यनारायण मी तसं घरचं राहणार ते संध्याकाळी ना टाईम होईल आता. आणि संध्याकाळी आता मस्त लागेल चहा आणि तलप. पण आज मालक जायला खेडावर कामले, त्यामुळे थोडं थांबावं लागी. मालक आल्याशिवाय मी चहा लेत नाही. तर ते मालक पण यावा माशेतच थोडा वेळ मग तोपर्यंत म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत आपण थोडासा व्हिडिओ पण बनवू. आणि इकडे का म्हणून पाठ मागे तीन चार दिवस येतात तोर कापाले, पण वातावरण खराब असल्यामुळे मी काही तोर ठोकी नाही. पण आता एवढा सकाळ पोरं वातावरण देखील ठोकना पडी, कारण काही ठिकाणी शेंगा ओल्या आहेत अजून, त्यामुळे दोन चार दिवस तर काही जमणार नाही ठोकायला, कारण ओली होती अजून. आणि अजून इकडे तोर राही झाले कापानी. मी एक दिवस आहे कापी आणि वातावरण खराब सांग पाऊस ना मग बंद करून ते कापानी. तर आता इकडे अजून राहिले, त्या आता येले पण दोन चार मग कापना पडी. तर आज ना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मला चॅनल नवीन असाल तर मला चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुढल्या टाइम आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.